आयुष्य कधीही सरळ नसतं, पण काही लोक असतात जे आपली हिंमत आणि डिटर्मिनेशनने सगळे चॅलेंजेस मागे सोडतात. अशी एक इन्स्पायरिंग स्टोरी आहे दीपा मलिकची. एक मुलगी जी स्पायनल ट्यूमर सोबत स्ट्रगल करून व्हीलचेअरवर बसून पण आपले स्वप्न साकार करणारी एक शक्तिशाली वॉरियर बनली. चला बघूया तिच्या जगण्याची, स्ट्रगलची आणि अनमोल प्रेरणेची जर्नी. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दीपा मलिकचा जन्म 30 सप्टेंबर 1970ला हरियाणामध्ये झाला. आर्मी फॅमिलीमधील मुलं असल्यामुळे डिसिप्लिन, सॅक्रिफाईस आणि सर्व्हिस हे तिच्या आयुष्यात बालपणापासूनच मूलमंत्र होता. तिचे वडील कॉलोनियल BK Nagpal यांच्याकडून ती एक लेसन शिकली: कधीही दबायचं नाही, कधीही सिच्युएशन समोरून पळायचं नाही आणि कसंही स्ट्रगल असलं तरी हिंमत सोडायची नाही. पण आयुष्याने सुरुवातीच्या काही वर्षातच एक कठीण परिस्थिती तिच्या समोर आणली. लहानपणी केवळ 5 वर्षाची असताना दीपाला कळाले की तिला स्पायनल ट्यूमर आहे. 3 वर्ष तिचे ऑपरेशन, ट्रीटमेंट आणि फिजिओथेरपी चालू राहिली. तिचे लहान मनावर समस्या आणि संघर्ष होतं, पण ती कधीही हारली नाही. ती प्रत्येक चॅलेंजला एक नवी शक्ती समजून समोर गेली. प्रत्येक कठीण सिच्युएशनमध्ये ती एक अशी आशा घेऊन समोर आली जी इतरांना इन्स्पायर करायची. ट्यूमर गायब झाला, ती परत नॉर्मल लाईफमध्ये गेली. स्कूल, डान्स, पेंटिंग सगळं सुरू झालं. पण 1999मध्ये एक फेथ परत समोर आलं. तिच्या स्पाईनमध्ये ट्यूमर परत आला आणि यावेळी परिणाम चांगला नव्हता. तीन मोठ्या सर्जरीज, 183 स्टिचेस आणि एक कठीण सत्य. डॉक्टर्स म्हटले की तुम्ही परत कधीही चालू शकणार नाही. या शब्दांसोबत दीपाची बॉडी वेस्ट खालून पॅरलाइज झाली. पण ती एकच विचार करत होती की आयुष्य आता व्हीलचेअरवर जगायचंय. ऑपरेशन नंतरचे दिवस तिच्या जीवनात सर्वात कठीण होते. ती व्हीलचेअरवर बसून जगायला शिकली. तिने कधीही सिंपती नाही घेतली. ती म्हटली की मला कोणी दया दाखवू नका, मला समजून घ्या, मी मजबूत आहे. त्रासामधून पण ती हसायची आणि फ्रस्ट्रेशनमध्ये पण ती मोटिवेट व्हायची. 1999 नंतर तिच्या आयुष्यात दोन स्ट्रॉंग स्तंभ होते. एक ती स्वतः आणि दुसरा तिचा परिवार. तिचा नवरा कॉलिनियर बिक्रम सिंग मलिक, जो आर्मी ऑफिसर होता, त्याचा सपोर्ट तिच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होता. दोन मुलं अंबिका आणि देविका हे तिचे इन्स्पिरेशन बनले. त्यांच्यासाठी तिने व्हीलचेअरवर बसून एक नवीन लाईफ सुरू केली. 36 वर्षांची असताना दीपाने एक नवी दिशा शोधली, पॅरा स्पोर्ट्स. ती म्हणते की बॉडी बदलली पण मन नाही. तिने स्विमिंग, मोटर बायकिंग, रॅलिंग आणि ॲथलेटिक्स सुरू केले. ती इंडियाची पहिली पॅराप्लेजिक वुमेन बायकर बनली. 17,000 किलोमीटरचा हिमालयन राईड तिच्या नावावर लिहिले गेले. 18,000 फीट पर्यंत ती बाईकवरून गेली, तेही सब झिरो टेम्परेचरमध्ये. ती Federation of Motor Sports Clubs of इंडियामधून rally licence मिळवणारी पहिली डिफरंटली एबल महिला बनली. पण दीपाला समजलं की ही स्पोर्ट्समधून ती चांगला फरक करू शकते. तिने ॲथलेटिक्समध्ये शॉटपुट, जॅव्हलिन आणि डिस्कस सुरू केलं. सर्व ट्रेनिंग व्हीलचेअरवर बसून, सर्व त्रासावर मात करत ती दिवस रात्र मेहनत करायची. IWAS world games 2009 मध्ये ती ब्रॉन्झ मेडल जिंकली. एशियन पॅरा गेम्स आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये ती पोडियमवर उभी राहिली. पण या सगळ्यांसोबत मोठा संघर्ष होता फॅसिलिटीजचा अभाव, एज गॅप आणि लोकांच्या दृष्टिकोनमधील वेगळा ॲटिट्यूड.
कॅम्प्समध्ये रॅम्प्स नसणे, फंडिंग कमी असणे, सगळे चॅलेंजेस समोर येत होते. पण तिने कधीही पुढे जाणे थांबवलं नाही. ती म्हणते की प्रत्येक थ्रो हा केवळ एक रेकॉर्ड नव्हता, ते माझ्या जीवनाचं उत्तर होतं. 2016ला रिओ पॅराऑलिम्पिक्समध्ये दीपा मलिकच्या जीवनाचा कठीण समिट आला. ती इंडियाची पहिली महिला बनली जी पॅराऑलिम्पिकमध्ये मेडल जिंकली. शॉटपुट F53 कॅटेगरीमध्ये 4.61 मीटरचा थ्रो करून ती सिल्वर मेडल जिंकली आणि हिस्ट्रीमध्ये आपलं नाव लिहून गेली. त्यावेळेस ती केवळ मेडल नाही जिंकली, तर तिने एक नवी ओळख तयार केली, एक अशी प्रेरणा ज्याने लाखो लोकांना होप दिली. रिओ नंतर तिचं नाव सगळीकडे पसरलं. ती अर्जुना पुरस्कार, पद्मश्री आणि प्रेसिडेंट रोल मॉडेल अवॉर्डने सन्मानित झाली. पण दीपासाठी या सगळ्यात अधिक महत्वाचं होतं दुसऱ्या लोकांच्या जीवनात परिवर्तन घेऊन येणे. तिने व्हीलिंग हॅपीनेस फाउंडेशनची स्थापना केली, एक संस्था जी डिसेबल्ड लोकांना एम्पॉवर करते, मोबिलिटी एड्स देते आणि इन्क्लुझिव्ह सोसायटीचे दृष्टिकोन जागतिक करते. दीपाने स्मार्ट सिटीज प्रोजेक्टमध्ये इन्क्लुझिव्ह इन्फ्रास्ट्रक्चरसाठी काम केले. पॅरालिम्पिक कमिटी ऑफ इंडियाची प्रेसिडेंट म्हणून लीडरशिप तिला दिली गेली. ती एक अशी आवाज बनली जे व्हीलचेअरवर बसून पण आझादीचा लेसन देत होता. आज दीपा मलिकचा लेगेसी केवळ मेडल्स पुरती मर्यादित नाही, ती एक होप आहे जी प्रत्येक माणसाला सांगते की तुला आत्ता पण सुरू करता येत आहे. तिच्या स्टोरीने अनेक लोकांना नवीन दिशा दिली आहे. ती जेव्हा स्पीच देते, तिच्या प्रत्येक शब्दात एक पॉवर असते, एबिलिटी बियॉन्ड डिसेबिलिटी. तिच्या ऑटोग्राफी ब्रिंग it on मध्ये ती आपल्या आयुष्याची प्रत्येक वेळ मनापासून सांगते. त्या रात्री ज्या वेळेस ती असहाय्य होऊन रडायची, त्या सकाळ ज्या वेळेस ती ट्रेनिंगमध्ये कडक प्रयत्न करायची आणि तो मोमेंट ज्यावेळी ती सिल्वर मेडल हातात घेते, त्यावेळेस तिच्या डोळ्यात अभिमान आणि अनुभवाचा अश्रू येतात. दुःखाने मला शांतता शिकवली आणि शांततेने मला शक्ती दिली. दीपाची कहाणी म्हणजे शरीराच्या हारावर मनाचा विजय. तिच्यासाठी व्हीलचेअर हे बंधन नाही, तर एक सिम्बॉल आहे जे तिच्या स्वप्नांना पंख देतो. ती म्हणते की माझी व्हीलचेअर माझी मुक्ती आहे, बंधन नाही. आणि हेच तिच्या आयुष्याचा संदेश आहे. ज्यांना जीवनात हारल्यासारखं वाटतं त्यांना ती सांगते की तू पण करू शकतो. एक वेळ असते जेव्हा 5 वर्षाची मुलगी असणारी दीपा स्पायनल ट्यूमरच्या दुःखामध्ये रडायची. आज ती त्याच दुःखाला मेडलमध्ये रूपांतरित करत आहे. दीपा मलिकची स्टोरी म्हणजे एक डॉक्युमेंटरी ऑफ होप, जी दाखवते की आयुष्य कधीही परफेक्ट नसतं, पण डिटर्मिनेशनने सर्व काही बदलता येतं. तिच्या जीवनाचा मेसेज एकच आहे की मी करू शकते तर तुम्हीही करू शकता. दीपा मलिकची कहाणी ही केवळ एक ॲथलीटची स्टोरी नाही, तर एक प्रेरणा आहे जी आपल्या जीवनात चॅलेंजेस समोर आल्यावर काय करू शकतो हे दाखवते. तुम्हाला दीपाची स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.